बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाला आवाज उठवणाऱ्या मनोज जरांगे, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार जितेंद्र आव्हाड, छत्रपती संभाजी महाराज, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या प्रतिमेला सकल मराठा समाजाच्या वतीनं अहिल्यानगर शहरातल्या दिल्ली नाका येथे दुग्धाभिषेक घालण्यात आला. संदीप देशमुख यांची हत्या खंडणी प्रकरणातून झाली असून वाल्मिक कराड हा या हत्येचा मुख्य सूत्रधार असून मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्यानं मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली. यावेळी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आरोपी वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ परळीमध्ये झालेल्या आंदोलनाला प्रतिक्रिया देण्यासाठी हा दुग्धाभिषेक घातला असल्याचं सकल मराठा समाजाचे समन्वयक गजेंद्र दांगट यांनी सांगितलं.
वाल्या कराड या पूर्ण प्रकरणात पूर्णपणे सहभागी आहे. वाल्या कराडच्याच कार्यकर्त्यांनी हा खून घडून आणलेला आहे आणि याच्यात सगळा खुनाचा कट या खंडणीतून झालेला आहे आणि वाल्या कराड या कटाचं सूत्रधार आहे. वाल्या कराडला ताब्यात घेतल्यानंतर याच्यातून अजून काही गोष्टी पुढे येणार आहेत, त्यासाठी धनंजय मुंडे यांनी राजीनामा देणे खूप गरजेचं आहे. कारण वाल्या कराड कोणासाठी काम करतो? खुद्द पंकजा मुंडेंनी सांगितलं आहे का धनंजय मुंडेंचं वाल्या कराडशिवाय पान सुद्धा हलत नाही. तर धनंजय मुंडेंचा याच्यात सहभाग आहे का या खुनात? कारण परळीमध्ये आपण जर पाहिलं, आज आपण गुगलवर फक्त बीड शब्द टाकला तरी बीड शब्द टाकल्यावर तिची प्रसिद्धी ही फक्त खून, अपहरण, दरोडे याच्या पलीकडे बीडची ओळख या लोकांनी ठेवलेली नाही. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंचा पहिले राजीनामा घेतला जावा. राजीनामा घेतल्यानंतर धनंजय मुंडे जर याच्यात सहभागी असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी. आणि इथं आज नीतिमत्ता कोणत्या थराला जाऊ राहिलेली आहे? परळीमध्ये एका गुंडाच्या समर्थनार्थ मोर्चे निघू राहिलेत आणि जो गरीब कुटुंबाला न्याय देण्यासाठी रोडवर उतरलेत त्यांच्यावर हे त्यांच्या फोटोला ते चपलीची मारहाण करू राहिलेत. त्याला प्रतिक्रिया म्हणून आज आम्ही जरांगे पाटील असन, सुरेश धस असतील, अंजली दमानिया असतील, संदीप क्षीरसागर असतील यांच्या पुतळ्याला आम्ही दुधाने आज अभिषेक घातलेला आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.